Ek mitra Ek vruksha या ग्रुपने पाच वर्षापूर्वी केडगाव बेबी कॅनॉलच्या कडेने वृक्षारोपण केलं होतं. साधारणतः दोनशे पन्नासपेक्षा जास्त झाडं आपण या ठिकाणी लावली होती. त्यामध्ये वड, पिंपळ, कडुलिंब, बावा, तामण, बकुळ, बूच, काटेसावर, पळस, अर्जुन या प्रकारचे देशी वृक्ष आपण या ठिकाणी लावले होते. पाच वर्ष झाडांचं संगोपन Ek mitra Ek vruksha या ग्रुपच्या माध्यमातून केलं होतं. झाडं साधारणतः पंधरा ते वीस फूट उंच झाली होती. बेबी कॅनॉलच्या अस्तारीकरणाचं काम सुरू झालं आणि अ, त्यावेळेस संबंधित अ, अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा केली की या झाडांना वाचून अ, अस्तारीकरणाचं काम झालं पाहिजे. संबंधित अधिकाऱ्यांनी अ, सकारात्मक अ, या, या, या वृक्षारोपणाकडे पाहिलं होतं आणि संबंधित सुपरवायझरला, ठेकेदाराला आणि सुपरवायझरला सूचना केल्या होती की झाडं ही वाचून अ, अस्तारीकरणाचं काम करा किंवा जी झाडं मधील अडचण करेल त्या झाडांचं शिप बाजूला शिफ्टिंग करून अ, या अस्तारीकरणाचं काम आपण केलं पाहिजे, अशा सूचना संबंधित ठेकेदाराला दिल्या होत्या. आणि ठेकेदाराचे जे सु सुपरवायझर वगैरे त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के काम ही झाडं वाचून केली होती. पण एका रात्रीतनं असं काय झालं की या झाडांचं अ, झाडं पूर्णपणे मुळासकट उपटून बाजूला फेकण्यात आली. कदाचित आम्हाला या गोष्टीची कल्पना दिली असती तर आम्ही ही झाडांचं पुनर्रोपण आम्ही दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये केलं असतं, झाडं वाचवता आली असती. कारण Ek mitra Ek vrukshaच्या माध्यमातून यासाठी श्रमदान केलं होतं, लोकसहभागातून पैसा गोळा करून या झाडांचं वृक्षारोपण केलं होतं. आणि अ, हे सगळ्या गोष्टी करत असताना अ, संबंधित ठेकेदाराने झाडं वाचवू वाचवू असं सांगून आम्हाला अंधारात ठेवलं आणि रात्रीतनं ही झाडं तोडली तोडली. तर आम्हाला शासनाला काही प्रश्न विचारायचे आहेत, संबंधित सरकारला आम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत की अस्तारीकरणाचं हे काम झाडं वाचून झालं असतं का, किंवा या झाडांचं शिफ्टिंग करून या झाडं अस्तारीकरणाचं काम झालं असतं का, किंवा आम्हाला याची कल्पना दिली असती तर आम्ही या झाडांचं पुनर्रोपण आम्ही दुसऱ्या झाडा वृक्ष प्रोजेक्टला केलं असतं आणि झाडांचं अ, अ, झाडांचं पुनर्रोपण आपण करू शकलो असतो. मग आम्हाला शासनाला एकच प्रश्न असा विचारायचा आहे की आम्ही केलेले हे वृक्षारोपण किंवा आम्ही यासाठी दे- दिलेला वेळ अ, किंवा अ, श्रमदान हे फुकट गेलं का? याचं काही महत्त्व सरकारच्या अ, दरबारी नाही आहे का? किंवा अ, इथून पुढे सरकारने आम्हाला सांगावं की तुम्ही झाडं लावू नका. आमचं हेच एवढेच प्रश्न शासनाला आम्ही विचारतो की आम्ही झाडं लावायची की नाही लावायची.